हलबा समाज प्रीमियर लीग टूर्नामेंट ला मोठा प्रतिसाद हलबा जमातीतील काही समाजप्रेमी तरुणांनी एकत्र येऊन हलबा समाज प्रीमियर लीग या संस्थेची स्थापना करून पहिल्यांदाच टेनिस बॉल क्रिकेट मोठ्या प्रमाणात आयोजन केले आहे समाजातील तरुणांमध्ये सांघिक भावना निर्माण करणे त्यांच्यात खेळाडू वृत्ती निर्माण करणे त्यांच्यातील छुप्या खेळाडूंना वाव तसेच प्रोत्साहन देणे व यातूनच संघटित समाजाची निर्माण करणे असे यामागील आयोजक तरुणांचे उद्देश आहे मे मे पर्यंत संध्याकाळी पाच ते दहा वाजेपर्यंत चालणारे या टुर्नामेंट मध्ये महाराष्ट्र गुजरात मधील चोवीस संघांनी प्रवेश नोंदविला आहे यातील विजेत्या संघाला पहिले बक्षीस एक लाख रुपये दुसरे बक्षीस पन्नास हजार रुपये व तिसरे बक्षीस एकवीस हजार रुपये अंडरस्कोर शिवाय वैयक्तिक पुरस्कारही देण्यात येणार आहे कोटा कॉलोनी वर्धमान नगर येथील कच्छी विसा ग्राउंड वर काल पासून सुरू झालेल्या आयोजन व नियोजन या तरुणांनी फार श्रम घेऊन केले आहे त्यांचा हा पहिलाच प्रयोग असूनही त्यांनी कुठली चुणीव ठेवली नाही कालच्या उद्घाटन समारंभाला अप्पा सहायक पोलिस आयुक्त सुधीर नंदनवार माजी नगरसेवक बाल्या बोरकर व आदिम युथ फाउंडेशन तर्फे ओमप्रकाश पाठराबे त्यांच्या पत्नी पुष्पा पाठराबे विनायक वाघ नरेश बोकडे अरुण कुंभारे राष्ट्रीय आदिम कृती समितीतर्फे धनराजी पखाले त्यांच्या पत्नी भास्करराव चिचघरे बेसा मंडळातर्फे रामाजी नंदनकर बहार घरे उमरेडकर देखील हजर होत होते हळमा समाजाने फार प्रोत्साहन आहे हा पहिला वर्ष आहे की कच्ची विसा ग्राउंड मध्ये त्यांनी एवढ्या भव्य स्वरूपात हा टूर्नामेंट आयोजित केलेला आहे आणि विशेष सांगायचं म्हणजे या प्रभागातील उपलब्ध करून देण्यासाठी हे ग्राउंड उपलब्ध केलं एवढी चांगली फ्लड लाईटची व्यवस्था केलेली आहे आणि ह्या टूर्नामेंट मुळे समाजातील जे विद्यार्थी आहेत जे खेळाडू आहेत त्यांना प्रोत्साहनच मिळणार आहे त्यांच्यातील नित्र खेळाडूचे गुण समोर येणार आहेत आणि त्यामुळे मोठा हातभार लागणार आहे की त्यांच्यातील तो आंकरी तो आ, आ, जो आंतरिक गुण आहे तो समोर येईल आणि याच्यातूनच काही खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेत आंतरराष्ट्रीय स्पर्धेत चमकतील आयोजित खूप मेहनत घेतलेली आहे या अल्बा समाज प्रीमियम लीग प्रत्येक जो सदस्य आहे त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे प्रथमताच हा टूर्नामेंट होत आहे आणि जसं दिसतंय त्याप्रमाणे आपण पण बघू शकता कि या टूर्नामेंटला किती प्रतिसाद मिळालेला आहे आणि चांगल्या पद्धतीने हा टूर्नामेंट होत आहे पुढे पण मी त्यांना शुभेच्छा देतो यापेक्षा चोवीस आहेत यापेक्षा जास्त टीम सहभागी होतील आणि त्यांना प्रोत्साहन मिळून भविष्यात सुद्धा खेळाडू इथे आलेले आहेत या टुर्नामेंट मध्ये महाराष्ट्र शिवाय गुजरात मध्य प्रदेश आणि इतर ठिकाणाहून पण खेळाडू मोठ्या संख्येने आलेले आहेत बक्षिसाचं आयोजक समितीने नेमलेला आहे त्याप्रमाणे इथं तुम्ही बघत असाल की इथं ट्रॉफी ठेवलेलीच आहेत प्रथम द्वितीय आणि तृतीय तसेच एक लाखापासून एकावन्न हजार आणि एकवीस हजार असे तीन पारितोषिक ठेवलेले आहेत खेळाडूंना काय संदेश राहील खेळाडूंना हे संदेश राहील की प्रत्येकाने खेळत राहायला पाहिजे आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये स्वास्थ्याच काळजी घेणं फार आवश्यक आहे मग ते स्वास्थ्य तुम्ही खेळाच्या माध्यमानं व्यायामानं किंवा इतर कुठल्याही मार्गाने अवलंबू शकता त्यामुळे स्वास्थ्य पण चांगलं राहतं ह्यामधूनच काही खेळाडू आपलं नाव नावलौकिक करून घेतील ते राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय टीममध्ये मध्ये खेळतील अशी मी आशा बाळगतो की पहिलं वर्ष आहे यानंतर आणखी पण काही वर्ष येणार आपलं या समाजी मी हलबा समाजाला अभिनंदन करतो पहिल्यांदा या त्यांनी मोठ्या प्रमाणात अलबा समाजाच्या नावाने टुर्नामेंट इथं आयोजन केलं आतापर्यंत हर समाजाचे माहेश्विरी हो गुजराती हो अग्रवाल समाज हो पटेल समाज हो लोहाना समाज हो नंतर कच्छ पाटीदार समाज हो या सर्व समाजाच्या टुर्नामेंट होतात मी अजून मी समाजाचे नाव अजून निघले नाही पण अशा खूपशा समाजाचे टुर्नामेंट इथे होतात नंतर बाकी जे कॉलेज आहे नागपुरातले त्या कॉलेज बी पुढे नागपुरातले कॉलेज हा मैदानामध्ये सरदार वल्लभभाई पटेल मैदाना मैदानचं नाव आहे ग्राउंड आहे ग्राउंडचा या इथे जे लाईट लागले आहे त्या लाईटाच्या प्रकाशाने या मैदानाची जे संकल्पना आहे जे ग्राउंड बनवलेला आहे त्यामुळे इथे खूप सारे समाज इथं खेळायला येतात आता मी तुम्हाला सांगतोय हलवा समाजाच्या फक्त चोवीस टीम आहे पण मी पुढच्या वर्षी मला पक्क गॅरंटी आहे या पन्नासच्या वर्त टीमा समाजाच्या येतील आणि मोठा टूर्नामेंट हलबा समाजाचं महाराष्ट्राचं टूर्नामेंट नाही आलं तसं टूर्नामेंट ह्या हलबा समाजाचं मोठं टूर्नामेंट इथे होईल आणि सामोर जाऊन मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या, या समाज या मैदानासाठी दहा करोड रुपये दिले आहे इथे जे वानखेडे स्टेडियम जे लाईट लागलेले आहे तेच तेच लाईट इथे लाभून राहिलेले आहे आणि त्याच कंपनीने ते लाईट लावणार आहे आणि हे ग्राउंड संपलचे बी जे प्रस्ताव आहे तो बी झालेला आहे आणि एका कामाचे वर्कआउट टेंडर बी झालेला आहे एक लाईटच्या कामाचे टेंडर व्हायचे आहे ते लवकरात लवकर होईल आणि हलबा समाजाचे जे सदस्य आहे आता कसं होतं लहान एक एक, एक कडीकडी जोडता होता एक सगळ्यांना एकत्र करून हलबा समाजाने एकत्र येऊन हा टुर्नामेंटचं भव्य आयोजन केलाय आहे आता मी सांगितलं का यांनी सगळं कार्यक्रम प्लेयरसाठी नाश्त्याची जेवणाची व्यवस्था सगळी सगळी केली आहे म्हणजे आज हलबा समाजानं जे एकत्रपणा एकत्र येऊन आणि जे निष्ठावानपणे एकत्र एक येऊन हा प्रोग्राम केला हा प्रोग्राम मोठ्या प्रमाणात आपण एक पाहून राहिलो आहे आणि आता नवीन ह्या मैदानामध्ये मैद सरदार वल्लभभाई एक जे समाज वाढला जो टुर्नामेंट घेऊन राहिला आहे आणि टुर्नामेंट करून राहिला आहे मी अशीच अपेक्षा करतो की या मैदानामध्ये माननीय नरेंद्र मोदी येऊन चुकले आहे या मैदानामध्ये माननीय अमित शाह येऊन गेले आहे या मैदानामध्ये आपण पाहला की आज ते हेलिकॉप्टर बी उतरलेला आहे हा मैदान नागपूर शहरात अ म्हणजे नागपूर शहरात लावलेलं मैदान सरदार वल्लभभाई पटेल लाव आहे या मैदानाचं हे नाही हा हा पुरा नागपूर शहरात फेमस आहे आणि या मैदानामुळे या लाईटची व्यवस्था जी असली ती लाईटची व्यवस्था आज दोनशे तीनशे लायट लागलेल्या आहेत अजून समोर जे मोठे आणि लाइट लागणार आहे ते लवकरात लवकर लागेल आणि मी हलवा समाजाला त्या कार्यकर्त्यांनी आणि ज्या समाजाच्या मोठ्या वरिष्ठांनी जे साथ दिली किंवा समाजाचे वरिष्ठ लोक ज्या लहानपणाना उत्साह करतात उत्साहित करतात आणि उत्साह देऊन पो पोरं एक प्रोग्राम करून एकत्र करत समाजाला एकत्रीकरण करून ते कार्यक्रम करतात त्यामुळे मोठ्या लोकांच्या वरिष्ठ लोकांचा खूप मोठा हातभार असतो आणि मी सगळ्या वरिष्ठांचे अभिनंदन करतो की त्यांनी त्यांना प्रोत्साहित केलं आणि समाजाच्या माध्यमातून काही खेळाडू चांगल्या स्तरावर चांगल्या स्तरावर खेळणार आणि ते चांगल्या स्तरावर पोहोचणार इथून गेलेले प्लेयर हे बाहेरगावी खेळतात आणि बाहेरगावी खेळून चांगलं आपलं नाव घोषित करतात म्हणून मी अल्बा समाज सर्व प्लेअर्सला आणि कार्यकर्त्याला आणि वरिष्ठ मंडळींना अभिनंदन करतो धन्यवाद झालेली आहे काय खेळाडू आलेले आहेत सर्वात प्रथम सगळे आम्हाला एवढा चांगला रिस्पॉन्स देत आम्ही मनापासून सगळ्यांचे खूप खूप आभार आहे पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा हलवा समाजाचं टूर्नामेंट आम्ही ऑर्गनाईज केलेलं आहे तर आम्हाला खूप जास्त आनंद होत आहे गोष्टीचा की आम्ही सगळ्यांनी दिवस रात्र मेहनत करून हा दिवस घडून आणलेला तुम्हाला माहित नसेल की आमचे जे काही ऑर्गनायझर्स आहे ते सकाळ रात आपले बिझनेस आपले ऑफिस सोडून इकडे दिवस रात्र स्वतःच्या हाताने पेंडॉल टाकलेलं आहे काही लोकांनी पेंडॉल टाकला काही लोकांनी स्टेज बांधण्यात मदत केला काही लोक आज मी पाहिलं काय आम्ही तीन चार लोकांनी डीजे सरकोनात मदत केली होती दुसरी गोष्ट आमचा इकडे आम्ही जे ऑर्गनाईज केलं होतं तर आम्हाला भरपूर सहा सात टीमच आली होती पण धीरे धीरे पब्लिसिटी झाल्यानंतर आम्हाला माहित पडलं की आमच्या इकडे सुरतमधनं दोन टीम आलेली एमपी पी मधनं एक टीम अपुरच झाली होती पण त्याच्यामध्ये काही हलवा नसल्यामुळे आम्ही ती टीम क्वालिफाय केली नाहीये पण बाकी बावीस टीम आमचं नागपूर मधली आहे नागपूरचं तिकडे सगळ्यात जास्त हलवा हलवा समाजाचे लोक राहतात तिकडले आपले फक्त हलवा पोरं हलवा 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 समाजाचे पोरं कशे वरती जाऊ शकतात आम्ही ते पूर्ण फात्री घेतलेली आहे अजून निश्चित ह्या टुर्नामेंट नंतर आपल्या हलवा समाजाचं कोरा खूप भरती जाईल अशी अपेक्षा हे आजची बारा मे बारा मेला आम्ही शुभारंभ चालू केलेला आहे थोड थोडी अठरा मेला रविवारी आम्ही फायनलचा चा ऑर्गनाईज करणार आहोत झाला पाहिजे पावसाने आम्हाला साथ दिला तर नक्की आम्ही रविवारी फायनल रात्री नऊ वाजता आम्ही फायनल करू कशी लागते आम्ही प्रथम बक्षीस एक लाख एक हजार रुपये ठेवलेली आहे दुसरा बक्षीस एक्कावन हजार रुपये बक्षीस पंचवीस हजार रुपये ठेवले माझं नाव ह्या समाजाचे प्रीमियर लीग मध्ये सगळ्यात जास्त काम करणारे आमचे सगळे भाऊ लोक प्रवीण भाऊ झाले शैलेश भाऊ झाले राहुल भाऊ झाले हर्षल भाऊ झाले अजून श्याम भाऊ झाले हरीश भाऊ झाले भोजराजजी झाले कैलाजी उंबरकर झाले सगळ्यांनी खूप जास्त मेहनत घेतलेली आहे अजून सगळ्यांचं यश दिसून येतोय तुम्हाला सुद्धा दिसत